नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटचा हा कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सकाळची ताजी अपडेट आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो. तर मित्रांनो, बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे लोकल. तर आवक आहे इथे 9868 क्विंटलची मुंबई बाजार समितीमध्ये. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर मुंबई बाजार समितीमध्ये आज 1000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच मित्रांनो सरासरी बाजारभाव मुंबई बाजार समितीमध्ये 1450 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर जास्तीत जास्त दर मुंबई बाजार समितीमध्ये आज 1900 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर चांगला दर मुंबई बाजार समितीमध्ये मिळत आहे. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.